एक कोण बोलतोय बाळासाहेब ठाकरे कोण आहे? चुटक्या वाजवत संजय राऊत यांनी राज्यसभेत ज्या पद्धतीनं भडकले त्यांचा व्हिडिओ लगेच सोशल मीडियावरती व्हायरल झाला.
हमको तो ए कौन बोल रहा है बाला साहब ठाकरे कौन है, क्या है? प्लीज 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 उधर से.
वक्फ विधेयकावरून लोकसभेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचे आरोप प्रत्यारोप रंगलेले असतानाच तिकडे राज्यसभेत इमिग्रेशन विधेयकावर बोलताना संजय राऊत भडकले होते. वक्फ विधेयकावरून लोकसभेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचे आरोप प्रत्यारोप रंगलेले असताना तिकडे राज्यसभेतच इमिग्रेशन विधेयकावर बोलताना संजय राऊत भडकले होते. जेव्हा हे विधेयक पटलावर ठेवण्यात आलं होतं तेव्हा गृहमंत्र्यांनी सांगितलं की आमचा देश धर्मशाळा नाही आहे. देशाला धर्मशाळा बनवण्याचा कोणाचा उद्देश नाही आहे, पण जर हा देश धर्मशाळा नसेल तर जेलही नाही आहे, असं संजय राऊत म्हणत असताना सत्ताधारी बाकावरून बाळासाहेब ठाकरेंचे नाव घेतलं गेलं. हे ऐकताच एक कोण बोलतोय बाळासाहेब ठाकरे कोण आहे असा सवाल करत चुटक्या वाजवत सत्ताधाऱ्यांना संजय राऊतांनी सुनावलं. नक्की काय आहे? काही कमेंट करत राहता, आप सुनते रहे है, आप सुनते रहे है, बोलते रहे असा सवाल करत चुटक्या वाजवत सत्ताधाऱ्यांना संजय राऊतांनी सुनावलं. नक्की काय आहे? काही कमेंट करत राहता, आप सुनते रहे है, बोलते रहे. तुम्ही दहा वेळा पक्ष बदलणारे आहात, आम्ही तुमच्या वेळी व्यत्यय आणला का असा सवालही करत गप्प बसण्यास सांगितले. तसंच आता माझा टाईम सुरू झाला असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. दहा वर्षापासून या देशाच्या लोकांना एक प्रकारच्या तुरुंगात ठेवलं गेलं आहे. आत्ता जे अधिकृत व्हिसावर येणार आहेत त्यांनाही कदाचित हा कायदा तुरुंगात ठेवू इच्छित आहे. ज्या प्रकारे अटी आणि शर्ती घातल्या आहेत त्या पाहता पर्यटक येणं बंद करतील अशी टीका संजय राऊत यांनी केली. ट्रम्पने देखील अवैध राहणाऱ्या भारतीयांना हातपाय बेड्या घालून अमानवीयरित्या पाठवले भारतात. या कायद्यात अवैध राहणाऱ्या अमेरिकी असेच बेड्या घालून वॉशिंग्टनला पाठवायचे, हा तुमचा कायदा असला पाहिजे असंही संजय राऊत म्हणाले आहेत. देशात रोहिंग्या बांगलादेशी तीन कोटी आहेत, त्यांच्या विरोधात हे केलं पाहिजे. पहिले बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईत हे सुरू केलं होतं. सेक्शन सातमध्ये जो परदेशी नागरिक आला तर तो कुठे राहत आहे, काय खाणार हे केंद्र सरकार ठरवणार आहे. कलाकार असेल, पत्रकार असेल तर देशातील नेते राहुल गांधी, सोनिया गांधींना भेटायचं असेल तर त्यांना केंद्र सरकार परवानगी देणार नाही, म्हणजे ते भेटू शकणार नाहीत असे या कायद्यात असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. अशा प्रकारे संजय राऊत यांनी ज्यावेळी ते बोलताना कोणीतरी म्हटलं की बाळासाहेब ठाकरे, त्यावरती पलटवार करताना संजय राऊत यांनी कोण बोललं रे बाळासाहेब ठाकरे असा सवाल करत सत्ताधाऱ्यांना चुटकी वाजवत सुनावला आहे. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.